नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यापासून त्रेपन्न टक्के डी ए वाढ व घरभाडे भत्त्यामध्ये वाढीचा वित्त विभागाचा प्रस्ताव तयार अशी मोठी बातमी येत आहे. त्या बातमीबद्दल सविस्तर जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी दोनदा डी ए वाढ लागू करण्यात येते. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यात डी ए वाढ लागू केल्याच्या नंतर महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारच्या धर्तीवर डी ए वाढ लागू केलेली आहे. वर्षातील दुसऱ्यांदा डी ए वाढ ही जुलै महिन्यामध्ये करण्यात येते. सदर डी ए वाढीबाबत आताची मोठी अपडेट येत आहे. महागाई भत्त्याचे दर हे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे जाहीर करण्यात येतात. सध्या माही मे दोन हजार चोवीस पर्यंत ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आलेले आहेत. माही जून महिन्याचे निर्देशांक जाहीर झाल्याच्या नंतर डी एमध्ये वाढबाबत अधिकृत निर्णय घेण्यात येईल. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाची आकडेवारी पुढील प्रमाणे पाहू शकता. जानेवारीमध्ये एकशे अडतीस पॉईंट नऊ, फेब्रुवारीमध्ये एकशे एकोणचाळीस पॉईंट दोन, मार्च एकशे अडतीस पॉईंट नऊ, एप्रिल एकशे एकोणचाळीस पॉईंट चार आणि मे दोन हजार चोवीसमध्ये एकशे एकोणचाळीस पॉईंट नऊ अशी आकडेवारी होती. यामध्ये माही जून महिन्याची आकडेवारी जाहीर झाल्याच्या नंतर महागाई भत्ता वाढीबाबत निर्णय घेण्यात येईल. तर सदर आकडेवारीचा विचार केला असता डी ए मध्ये तीन टक्के वाढ होईल असा अंदाज आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा एकूण डी ए हा त्रेपन्न टक्के पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. एच आर ए मध्ये होणार वाढ. मित्रांनो, महागाई भत्ता हा पन्नास टक्केचा आकडा पार करेल. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या डी ए वाढीबरोबरच एच आर ए मध्ये देखील वाढ होणार आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या कार्यालयाच्या वास्तव्यानुसार नऊ टक्के, अठरा टक्के, सत्तावीस टक्के एच आर ए मिळतो. तर सदर डी ए वाढीबद्दल घरभाडे भत्त्यामध्ये दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के अशी वाढ होणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.